ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी नारंगी ग्रामपंचायतीचे सरपंच संदेशजी आरावकर या ठिकाणी आलात, त्यांना विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. या स्पर्धेच्या वतीने आपलं मनापूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद. तर चलतो आपण मैदानाच्या दिशेने. चांगली मॅच आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर आज जर आपण पाहायला गेला तर हे दोन्ही संघ मात्र चांगली कामगिरी करून इथपर्यंत पोहोचलेत. नागेश्वर मित्र मंडळ खानाव पुरस्कृत उपसरपंच चषक 2025 हा दिमागदार आयोजन मंगेशभाई पाटील उपसरपंच खानाव यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण पाहतोय आणि आज तिसरी रात्र आपल्याला पाहायला मिळते. मॅचला होते सुरुवात. फर्स्ट बॉल, चांगला फटका, कमालीचा स्ट्रोक, चेंडू चालला एक्स्ट्रा कव्हरला भेदत, 4 धावा चौकार. धन्यवाद. काय फटका पाहायला मिळाला पहिल्या चेंडूवरती रायगडचा रिषभ पंत ओमकारनं खोललेत हात. इथे देखील पायावरती टाकलाय फटका चांगला आहे. पंचांचा इशारा आहे ना, बाकी 4 धावा. धन्यवाद. 3 षटकांची मॅच आणि पहिल्याच 2 चेंडूवरती ओमकारनं मात्र चांगली सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळाले. रायगडचा रिषभ पंत या नावानं कित्येकदा चांगले स्पर्धक ते खेळत आलेत आणि याही स्पर्धेमध्ये अंतिम मॅचमध्ये चांगली कामगिरी पाहायला मिळते. आमच्या चांबू यांची एक लाईव्हची टीम संपूर्ण आपण 24 लाईव्ह इव्हेंट्स पाहतोय. खरं तर जेवढे लाईव्ह प्रेक्षक या ठिकाणी नवीन जोडले गेले असतील त्यांना आम्ही एकच विनंती करतो की या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. इथे देखील चेंडू चाललाय स्विच हिटचा, स्वीट हिट फटका, लगातारचा हा तिसरा, 4 धावा चौकार. अफलातून स्ट्रोक पाहायला मिळत आहेत. चौकाराची हॅट्रिक या स्पर्धेतील तिसरा खेळाडू ठरलाय OMKAR HARPAL.
चांगले फटके पाहायला मिळत आहेत आणि आमचे मित्र युवा उद्योजक दर्शन पाटील यांना आम्ही विनंती करतोय, आपण या ठिकाणी उपस्थित आहात. या व्यासपीठावरती आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. लगातार 3 चौकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. रायगडचा रिषभ पंत आता मात्र रंगात आणि ढंगात येताना पाहायला मिळतोय. चांगले मॅच पाहायला मिळेल. इथे देखील फुल टॉस. आता क्षेत्ररक्षकाला हलाल देखील चान्स मिळाला नाहीये. लगातारचा हा चौथा 4 धावेसाठी आलेला फटका, चौकार. धन्यवाद आमचे असलीन भाई, अस्नील परबळकर हे स्कोरर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे देखील चांगला फटका, क्षेत्ररक्षकाला चकवलंय. अजून एक 5 चेंडूवरती 5 चौकार. या स्पर्धेतील अजून एक रेकॉर्ड पाहायला मिळतो. रायगडचा रिषभ पंत यांच्या माध्यमातून 4 धावा. आणि 6 चेंडूवरती जर 6 चौकार आले तर आमचे सन्माननीय ऋषिकेश पाटील साहेब यांच्या माध्यमातून 500 रुपयाचा पारितोषिक रोख या ठिकाणी OMKAR HARPAL यांना दिलं जाणार आहे. कमालीची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते आणि दर्शन पाटील गागोदे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक असेल, 1000 रुपयाचं पारितोषिक असणार आहे 6वा जर चौकार आला तर. आणि क्रिकेटला धर्म मानणारे हे व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतात व्यासपीठावरती. अजून एक चौकार येईल का? इथे देखील समोरच्या दिशेने खेळून काढलाय, परंतु शेवटचा चेंडूवरती एक धाव आले आणि पहिला षटकाचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती 21 धावा आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. चांगली मॅच आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर कित्येक मैदानावरती आपण 5 बॉल 5 षटकार, 6 बॉल 6 षटकार पाहिले, परंतु चौकार खूप कमी पाहायला मिळत असतात. आणि या ठिकाणी लगातार 5 चौकार पाहायला मिळाले OMKAR HARPAL यांच्या माध्यमातून. शेवटच्या चेंडूवरती स्ट्राईक आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न केला. 21 धावा धावफलकावरती लागल्या.